आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankalमध्ये उद्या शनिवारी निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन. श्री चिदंबर महास्वामी मंदिराच्या तृतीय वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. kavathemahankal येथील श्री शिव चिदंबर महास्वामी देवस्थान श्री क्षेत्र kavathemahankal चिदंबर महास्वामी मंदिराचा तृतीय वर्धापन दिन सोहळा उत्साहाने साजरा करण्यात येणार असून 3 दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये आज शुक्रवारी ह.ब.प. भागवताचार्य रमेश नंदजी महाराज जाधव चेडगावकर यांचे सायंकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत प्रवचन होणार आहे. तर उद्या शनिवारी ह.ब.प. समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचे उद्या सायंकाळी प्रवचन होणार आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी आवर्जून उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. उद्या शनिवारी सायंकाळी 9 ते 11 या वेळेत ह.ब.प. समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर कीर्तनकार यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तर रविवारी दिनांक 4 रोजी सकाळी 9 ते 12 ह.ब.प. भागवताचार्य प्रेमानंद महाराज शास्त्री अण्णा यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. 3 दिवस विविध कार्यक्रम झाल्यानंतर शनिवारी दिनांक 3 रोजी उद्या सायंकाळी भव्य दिव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. या मिरवणुकीमध्ये हत्ती, घोडे, उंट, भव्य दिव्य रथ, त्याचबरोबर झांज पथक, भजनी मंडळ सहभागी होणार आहेत. तरी भक्त भाविकांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन चिदंबर सेवा समिती भजनी मंडळ kavathemahankal यांच्या वतीने करण्यात आले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.